आता मला असं माझं माझ्या पांडुरंगावर फार प्रेम आहे आणि म्हणून मी आपल्या पांडुरंगाला रोज प्रार्थना करायची. म्हणलं असं काय माझं चुकलं की तू सगळं काढून घेतलं रे बाबा. आणि नंतर माझ्या लक्षात होतं की ज्या गोष्टी मला गरजेच्या नाही त्या माझ्या पांडुरंगाने काढल्या. आता तुम्ही विचाराल काय काढून घेतलं, आता तुम्ही विचार करा. आता तुम्ही वेळ कशात बघता, हातात बघता का मोबाईलमध्ये बघता? मग लागतं का? खर्च कमी आहे, म्हणजे एका मोबाईलमधूनच सगळं कळतंय. त्याच्यामुळे जी गोष्ट लागणारच नाही सुप्रिया तुला ती नको म्हणून त्या माझ्या पांडुरंगाने काढून घेतली. आणि काय माझ्या पांडुरंगाने माझ्या पदरात टाकलं बघा, तर तुतारी वाजवणारा माणूस माझ्या पदरात टाकला. काय आहे तुतारी वाजवणारा माणूस? जेव्हा लग्न कार्य होतं तेव्हा तुतारी वाजते, जेव्हा नवीन काही सुरू होतं तेव्हा ही तुतारीच वाजते, जेव्हा मार्केट कमिटीचं इलेक्शन होतं तेव्हा ही तुतारीच वाजते, आणि जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी युद्ध पुकारलं तेव्हा ही तुतारीच वाजली होती. त्यामुळे ही तुतारी, अमोलदादा तुम्ही म्हणला ही गोष्ट खरी आहे, ही महाराष्ट्रातल्या होणाऱ्या बदलाची नांदी आहे.